आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
सावनेर शहरातील मुख्याधिकारी निवासाचे अलीकडे 10,54,393 इतक्या खर्चातून नूतनीकरण करण्यात आल्याची माहिती सार्वजनिक झाली आहे. मात्र या कामाच्या दर्जाबाबत शंका निर्माण झाल्याने आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करत सदर प्रकरणात पारदर्शकतेची मागणी केली आहे. या पाहणीचे नेतृत्व आपचे ज्येष्ठ नेते संजय टेंभेरकर यांनी केले. त्यांच्या नेतृत्वात पथकाने निवासस्थानी भेट दिली असता अस्वच्छता, झाडेझुडपांचे प्रमाण वाढले असल्याचे निदर्शनात आले. पेंट उखडलेला फलक आणि मुख्य गेटजवळ साचलेला कचरा दिसून आल्याने अनेक त्रुटी निदर्शनात आल्या. RTIद्वारे मिळालेल्या माहितीनुसार सदर नूतनीकरणात जवळपास 11 लाख रुपयाचा निधी खर्च करण्यात आल्याचे समजते. मात्र पाहणीत दिसून आलेली वस्तुस्थिती आणि निधीचा उपयोग यामध्ये सुसंगती दिसून आली नाही. यामुळे संबंधित खर्चाबाबत पारदर्शकतेच्या दृष्टीने प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या संदर्भात संजय टेंभेरकर यांनी सांगितले की जनतेच्या पैशाचा खर्च योग्य पद्धतीने, गरजेच्या ठिकाणी आणि पारदर्शकपणे झाला पाहिजे, अन्यथा लोकांचा प्रशासनाच्या वर असलेला विश्वास उडेल. या पाहणीवेळी आम आदमी पक्षाचे तालुका अध्यक्ष पंकज घाटोळे, जिल्हा महासचिव जामून वारकरी, जिल्हा सहसंघटन मंत्री संजय राऊत, शहराध्यक्ष गजू चौधरी, तालुका सहसंघटन मंत्री योगेश राऊत, तालुका उपाध्यक्ष मोरेश्वर वाघमारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Adarsh Bharat 24 News करिता किशोर गणेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.